नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये RBI म्हणजेच reserve bank of इंडियाने सुरू केलेल्या एका नवीन सुविधेबद्दल माहिती जाणून घेऊया. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन युनिफाईड लेंडिंग इंटरफेस म्हणजेच ULI बद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया, जे की एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. तर चला पाहूया या नवीन सुविधेमुळे तुम्हाला काय काय फायदे मिळतील. युनिफाईड लेंडिंग इंटरफेस म्हणजेच ULI हा भारतीय रिझर्व्ह बँकेचा नवीन ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. याचा उद्देश कर्ज घेणाऱ्यांसाठी कर्ज प्रक्रिया सुलभ करणे आणि बँकांसाठी कर्जदारांची कर्ज पात्रता लवकर आणि अचूक तपासणे आहे. यामुळे कर्ज घेणाऱ्यांना लवकरात लवकर कर्ज मिळवण्याची सोय होईल. ULI म्हणजेच युनिफाईड लेंडर इंटरफेस एक केंद्रीकृत म्हणजे सेंट्रलाइज्ड ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ज्याद्वारे कर्ज घेणारे विविध बँकांकडून कर्जासाठी अर्ज करू शकतात. या प्लॅटफॉर्ममुळे कर्ज प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग येईल. कर्जदाराला फक्त एकदाच आपली माहिती आणि कागदपत्रे अपलोड करावे लागतील आणि ती माहिती सर्व बँकांपर्यंत पोहोचवली जाते. बँका या माहितीच्या आधारे कर्ज पात्रता तपासून कर्ज मंजुरीची प्रक्रिया करतात. आता आपण पाहूया ULI म्हणजेच युनिफाईड लेंडर इंटरफेस कर्ज घेणाऱ्यांना कसा फायदा होईल. ULI मुळे कर्जासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी होईल. आता तुम्हाला एकाच ठिकाणी एकदाच माहिती द्यावी लागेल. ULIच्या माध्यमातून बँका कर्जदारांची कर्ज पात्रता त्वरित तपासू शकतात. त्यामुळे कर्ज मंजुरीची प्रक्रिया लवकर होते. त्याबरोबरच कर्ज घेणाऱ्यांना विविध बँकांच्या कर्ज योजनांची तुलना करून सर्वात योग्य योजना निवडता येईल. ULI फक्त कर्ज घेणाऱ्यांसाठीच नव्हे तर बँकांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. कर्जदारांची माहिती केंद्रीकृत म्हणजे सेंट्रलाइज पद्धतीने मिळाल्यामुळे बँकांना कर्ज पात्रता तपासण्यात अचूकता वाढते. यासोबतच या नवीन सुविधेमुळे बँकांना कर्जदारांच्या माहितीवर आधारित जोखीमाचे मूल्यांकन करणे देखील सोपे होते. त्यामुळे संभाव्य धोका देखील कमी होतो. ULI म्हणजेच युनिफाईड लेंडर इंटरफेसचा कर्ज प्रक्रिया क्षेत्रावर मोठा प्रभाव पडणार आहे. कर्ज प्रक्रियेतील पारदर्शकता वाढेल, कर्ज मंजुरीची वेळ कमी होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.